लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लागू झालेल्या आचारसंहिता आणि 144 कलम यामुळे जेलरोड पोलीस ठाणे हद्दीत पोलिसांनी केलेल्या धडक कारवाईमुळे परिसर सुनसान झाला होता.
लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानं सध्या आचारसंहिता लागू झाली असून या माध्यमातून अनेक नियमांची अंमलबजावणी करण्यात येत आहे. त्यातच सध्या शहर परिसरात 144 कलम ही लागू झाले असून या निमित्तानं जेलरोड पोलीस ठाणे परिसरात रात्री 11 वाजता पोलिसांच्या वतीनं जोरदार कारवाई करत परिसर पूर्णपणे रिकामा करण्यात आला. रात्रीचे 11 वाजलेले होते. नेहमीप्रमाणे जेलरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत निशाचरांचे थवे बसलेले होते. तसं हा परिसर नेहमीच ग्रुप ग्रुपनं बसून रात्रभर गप्पा मारणाऱ्यांचा परिसर म्हणून ओळखला जातो. याच वेळी रात्रीच्या 11 वाजण्याच्या सुमारास सायरन वाजवत पोलिसांची गाडी आली आणि आतून पोलीस खाली उतरले. मग काय, समोर दिसेल त्याला दे रट्टा असा कार्यक्रम सुरू झाला. बघता बघता निशाचरांची पांगापांग झाली. काही जणांना तर आपल्या गाड्याही जागेवरच सोडाव्या लागल्या. कारवाई करतच पोलिसांचं हे पथक किडवाई चौकातून पेंटर चौकाकडं मार्गस्थ झालं. वाटेत दिसेल त्या टोळक्याला दे दनादन. मग काय, अक्षरशः रस्ता दिसेल तिकडं निशाचरांची पळापळ सुरू झाली. रात्रीची वेळ, सुनसान परिसर आणि त्यात पोलीस गाडीचा सायरन आपलं अस्तित्व दाखवून देत होता. यावेळी गल्ली, बोळ, टपऱ्या, छुपे अड्डे सगळं काही धुंडाळलं जात होतं. ताफा तसाच पुढं सरकत विजापूर वेस चौकाकडे निघाला. एरवी रात्रभर वर्दळ असणाऱ्या विजापूर वेस चौकातही पोलिसांनी लाठीच्या मदतीनं क्षणात सन्नाटा निर्माण केला. यातून रात्रभर चालणारी हॉटेल्सही सुटली नाहीत. एकंदरीत आचारसंहिता आणि 144 कलमाचा बडगा जेलरोड परिसरातील निशाचरांना बसल्यानं यापुढं रात्रीस खेळ चाले हा एपिसोड बंद होईल असं वाटतं. दरम्यान पेंटर चौकातील मटण भाजनालयासमोर मटण भाजून घेण्यासाठी गर्दी होती. तिथंही उगारला पोलिसांनी आपल्या कारवाईचा बडगा. पटापट लाईट बंद झाले, दुकानाचे शटर खाली आले. हा ताफा पुढे सरकत 12 इमाम चौकातील ताज हॉटेलसमोर आला. परंतु ताजचं शटर तर बंद, पण बोर्डावरचा लाईट मात्र चालू असल्यानं पोलिसांना संशय आला आणि इथं थोडा वेळ कारवाई ढेपाळली. इथल्या कारवाईनं 12 इमाम चौकही झाला सुनसान.